शासकीय B.Ed college Bhandara येथे जलसंधारणाचे महत्त्व, पर्यावरणाचे संरक्षण आणि मूलभूत कर्तव्य या विषयावर मार्गदर्शन कार्यक्रम पार पडले. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय, मुंबई यांच्या दिनदर्शिका 2024नुसार तसेच राजेश अस्मर, प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारामार्फत शासकीय B.Ed college Bhandara येथे दिनांक 16 एप्रिल 2024 रोज मंगळवारला दुपारी 12 वाजता जलसंधारणाचे महत्त्व, पर्यावरणाचे संरक्षण आणि मूलभूत कर्तव्य या विषयावर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात बिजू गवारे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा यांनी पर्यावरणाचे संरक्षण आणि मूलभूत कर्तव्य तसेच जलसंधारणाचे महत्त्व या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमात बिजू गवारे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण भंडारा, भारत गभने, मुख्य विधी सेवा संरक्षण अधिवक्ता, लोक अभिरक्षक कार्यालय भंडारा यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.